नमस्कार, मी dahanuchipragati तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आपण आहोत डहाणू येथील श्री गजानन महाराज मंदिराच्या परिसरामध्ये आणि चौदा नोव्हेंबरला आपण आपल्या डहाणूचे आमदार श्री vinod nikole साहेबांना या परिसरातील जो रस्ते खराब आहेत, तसेच या रस्त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये खड्डे वाढले, त्याचबरोबर अपघाताचं प्रमाण सुद्धा वाढलं होतं, त्याकरता आपण निवेदन दिलं होतं आणि आपल्या प्रयत्नाला यश म्हणून आज दिनांक सत्तावीस नोव्हेंबर तुम्ही पाहू शकता की इथे बघा आता रस्त्याची कामं केलेली आहेत, म्हणजे रस्ता सुद्धा चांगला बनवलेला आहे. आपल्या प्रयत्नाला यश आलेलं आहे. तर आपल्या बरोबर गजानन महाराज मंदिराचे पुजारी आहेत, तर म्हणजे तुम्ही काय सांगतील आता आपल्या या प्रयत्नाला यश आल्याबद्दल?
नाही, ही छोटीशी चळवळ आहे. आपण लोकसहभाग आहे याच्यामध्ये.
बरोबर
बऱ्याचशा जवळजवळ दोनशे अडीचशे नागरिकांनी या आमच्या प्रयत्नांना पाठिंबा दिलेला होता, या आमच्या निवेदनावर सह्या केलेल्या होत्या आणि कुठेतरी आपण काहीतरी करायला हवं या उद्देशाने प्रगतीताई या ठिकाणी आल्या.
बरोबर बरोबर
त्यांना आम्ही सांगितलं की या ठिकाणी काही accident होतात त्या महिलांचे विशेषतः, आणि त्यामुळे त्यांनी तत्परतेने इथले व्हिडिओ काढून एक त्यांनी सांगितलं की gajanan maharaj mandir संस्थान आहे त्याच्यातर्फे एक पत्र तुम्ही द्या, तयार करा.
बरोबर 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 बरोबर
तसं आपण पत्र तयार केलं, नंतर आपण व्हिडिओ काढले आणि नंतर काही भक्तांच्या सह्या घेतल्या आणि हे निवेदन आम्ही आमदार साहेबांना दिलं आणि प्रशासनाच्या माध्यमातून आज हे काम झालेलं आहे.
काय आहे,
तर आम्हाला खूप आनंद वाटतोय. का मला एकच सांगायचं आहे का आपल्या समाजामध्ये प्रत्येक समस्येला लोक नुसतं घरात बसून त्या समस्येवर बोलत असतात आणि राजकारण्यांना किंवा मंत्र्यांना किंवा संबंधित अधिकाऱ्यांना बोल लावणं एवढंच आपलं काम आहे अशी लोकांची धारणा असते.
बरोबर बरोबर
पण मला असं म्हणायचं या ठिकाणी तुमच्या माध्यमातून का जर का एखाद्या प्रश्नाचा पाठपुरावा आपण केला, आपण प्रत्यक्ष लोकांनी, तर ते प्रश्न सुटतात.
बरोबर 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 हा एक छोटंसं उदाहरण आहे.
हे आता या छोट्याशा उदाहरणाहून मला दाखवून द्यायचं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे,
भारतामध्ये लोकशाही आहे आणि या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रश्न सोडवले जातात, पण तुम्ही तुमचा वेळ द्यायला हवा, तुम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करायला हवा.
बरोबर बरोबर
प्रयत्न न करताच लोकांना दोषारोप करणं हे चुकीचं आहे.
बरोबर
निवडणूक आली म्हणून हे काही केलेलं आहे किंवा कुठल्याही पक्षासाठी आम्ही हे केलेलं नाही काम, आम्ही कुठल्याही पक्षाला समर्थन करत नाही,
बरोबर हे हा बरोबर, हे तुम्ही म्हटलंय हे एकदम विशेष गोष्ट आहे. कोणत्याही पक्षाचं किंवा राजकारणाचं याच्याशी काही संबंध नाही, ही फक्त एक प्रकारची समाजसेवा आहे.
काही संबंध नाही.
म्हणजे जिकडे चुकतंय तिकडे माणसांनी म्हणजे प्रत्येकाने बोलावं, हाच एक उद्देश आहे. म्हणजे माझ्या चॅनलच्या माध्यमातून आपण फक्त जनजागृती करतो आहे, इतर कोणताही हेतू नाहीये की कोणाच्याही बद्दल आपण बोलत नाहीये, वैयक्तिक कोणतीही गोष्ट नाहीये, फक्त आणि फक्त जनजागृती आहे. आणि बघा आपल्या कामाला यश हे मिळालेलं आहे.
आणि खचित हा आनंद खूप मोठा असतो.
हो हो बिलकुल बिलकुल.
अगदी छोटासा
म्हणजे मंदिरासमोर अपघात झाल्यानंतर प्रत्येकाला म्हणजे कुठेही म्हणजे अपघात हा अपघात असतो, म्हणजे अपघातामध्ये कोणाचा भाऊ, कोणाचा आई वडील कोणीही जातं, मग त्याच्यानंतर त्यांच्या कुटुंबाला जो त्रास होतो, म्हणजे मी तर माझा दादा गेला अपघातामध्ये म्हणून तो अनुभव मला आहे, म्हणून हा प्रयत्न होता की कोणाचाही कुठल्याही कारणास्तव त्रास कोणाला झाला नाही पाहिजे, या उद्देशाने आपण हा व्हिडिओ तयार केलेला आहे. काका, तुम्ही काय सांगतील याबद्दल?
लोकांमध्ये जागृती जर असली तर चांगली कामं होईल.
बरोबर
लोकां लोक नेतृत्वापर्यंत पोहोचायला पाहिजे.
बरोबर
लोक नेतृत्वापर्यंत पोहोचले तर त्यांना ती कामं करावीच लागतात.
बरोबर
ते नेतृत्व कोणत्याही पक्षाचं असो, काही असो, पण लोकांमध्ये कुठल्याही कामाबद्दल जागरूक अवेअरनेस असणं असणं महत्त्वाचं.
बरोबर आहे. बरोबर
चळवळीला जर यश मिळालं, लोकांनी ज्या थोड्याफार लोकांनी आमच्या मंदिरामध्ये येऊन त्या सह्या केल्या आणि त्यामुळे एक प्रकारे हा जो रस्ता खूप खूप खराब होता, अतिशय खड्डे होते आणि त्यामुळे काय व्हायचं, वारंवार अपघात व्हायचा.
बरोबर खूप खराब होता. हो हो बरोबर बरोबर.
त्याच्या विशेषतः लेडीज महिला फक्त जास्त त्रास होत होता, तो त्रास तो त्रास कमी झाला.
महिलांना जास्त त्रास होत होता. बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर
अशाच प्रकारे एक अवेअरनेस, लोकजागृती लोकांमध्ये असली तर सार्वजनिक कामं ही होत असतात आणि होतात.
बरोबर बरोबर बरोबर
यासाठी कोणा कोणीही पुढाकार घेतला, कोणत्या पक्षाने घेतला हे महत्त्वाचं नाही आहे, पण एक काम झालं हे महत्त्वाचं आहे.
बरोबर बरोबर काम झालं हे महत्व. बरोबर बरोबर.
आणि ह्याबद्दल आम्ही भक्त लोक सुद्धा या ठिकाणी येणार आहे.
तर आता हे रस्ते जे आपल्याकडे दुरुस्ती झालेले आहेत त्याच्याबद्दल तुम्ही काय म्हणतील?
आम्ही असं हे सांगू इच्छितो की ह्या रस्त्यावरून आम्ही अनेक वेळा प्रवास करतो, या मंदिरात येतो दर्शनाला आणि आम्हाला असं निदर्शनास आलं होतं की ह्या रस्त्याची खूप दुर्दशा झाली होती.
बरोबर बरोबर
अनेक महिन्यांपासून त्याची दुर्दशा झालेली आहे, कोणाचं लक्ष नव्हतं. आणि या आजूबाजूच्या परिसरामध्ये दुर्वांकूर हॉल आहे, मंदिर आहे, कोंडा हायस्कूलची शाळा आहे, प्रांत ऑफिस आहे, पंचायत समिती आहे, तिथे अनेक रुग्णालय आहेत, त्या रुग्णालयात अनेक लोक येतात जातात, सगळेजण याच्यामुळे त्रास सहन करत होते, पण कोणी काही याच्यावरती अजून तसं काही हे केलं नव्हतं, प्रश्न उठवला नव्हता.
बरोबर. पुढे गावं आहेत, मग पुढे भरपूर गावं आहेत. बरोबर
आता ह्याचा प्रश्न मार्गी लागल्यामुळे सगळ्या जनतेला याचा खूप फायदा होणार आहे आणि सगळ्यांचा त्रास दूर होणार आहे.
बरोबर बरोबर बरोबर
आम्ही सगळ्यांच्या वतीने त्यांचे आभार मानतो.
बरोबर बरोबर. प्रामाणिक प्रयत्न एवढाच की आपल्याला म्हणजे जो रस्ता दुरुस्त करून दिलेला आहे त्याच्यामुळे आता इकडे अपघात तर होणारच नाही, प्लस लोकांना त्रास पण होणार नाही. बरोबर आहे की नाही?
हो.
धन्यवाद.